कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी 584 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. याचबरोबर 650 मतदान यंत्रही सज्ज ठेवण्यात आली आहेत. मतपत्रिकेची छपाई झाल्यानंतर मतदान यंत्र निवडणूक कार्यालयांच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली जाणार आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज विक्री आणि स्वीकारण्याची प्रक्रिया मंगळवारपासून सुरू झाली आहे. प्रशासनानं 584 मतदान केंद्र निश्चित केली आहेत. त्यासाठी 650 मतदान यंत्र लागणार असून पुढील आठवड्यात जिल्हा प्रशासनाकडून ती यंत्र महापालिकेच्या ताब्यात दिली जाणार आहेत. 7 निवडणूक कार्यालयांच्या अखत्यारीतील प्रभागांसाठी लागणारी मतदान यंत्र तिथल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली जाणार आहेत. तिथून ती मतदान केंद्रांच्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात येणार आहेत. 5 निवडणूक कार्यालयातील प्रभागांची मतमोजणी रमणमळा इथल्या धान्य गोदामात, तर 2 निवडणूक कार्यालयातील प्रभागांची मतमोजणी राजारामपुरीतील VT Patil सभागृहात करण्याचे नियोजन करण्यात आले.